नमस्कार, मी गौरी बैकर. तुम्ही पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Dinvishesh. मुंबईच्या व्हिक्टोरिया टर्मिनस, जे आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि कुर्ला ह्या स्थानकादरम्यान भारतातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे सेवा ही सुरू झाली. ही घटना भारतीय रेल्वेच्या आधुनिकीकरणातील एक टप्पा होती आणि मुंबईच्या वाढत्या लोकसंख्येला प्रभावी वाहतूक सुविधा उपलब्ध करून देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. यापूर्वी भारतात रेल्वे सेवा मुख्यतः वाफेच्या इंजिनावर अवलंबून होती. विजेवर चालणाऱ्या रेल्वेच्या आगमनाने रेल्वे सेवा अधिक जलद, अधिक नियमित आणि अधिक पर्यावरणपूरक झाली. यामुळे मुंबईच्या उपनगरीय रेल्वे नेटवर्कला मोठी चालना प्राप्त झाली आणि मुंबईकरांना अधिक चांगली जीवनशैली जगण्यास मदत झाली. या ऐतिहासिक घटनेनंतर भारतीय रेल्वेने विद्युतीकरणाच्या दिशेने मोठं पाऊल उचललं आणि आज आपण पाहतो ती विस्तृत विद्युत रेल्वे नेटवर्क उभारण्यास यशस्वी झाली. उमाजी नाईक हे महाराष्ट्रातील एक थोर स्वातंत्र्य सेनानी होते, ज्यांनी ब्रिटिशांविरुद्ध सर्वप्रथम आवाज उठवला. त्यांचा जन्म 7 सप्टेंबर 1791 रोजी पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्याजवळ झाला होता. उमाजी नाईक हे रामोशी समाजातील होते आणि त्यांनी आपल्या समाजाच्या हक्कांसाठी देखील संघर्ष केला. उमाजी नाईकांनी इंग्रजांच्या अन्याय धोरणाविरुद्ध बंड पुकारलं. त्यांनी आपल्या अनुयायांना एकत्र करून इंग्रजांविरुद्ध लढा दिला. उमाजी नाईकांनी अनेक गाव आणि शहरांमध्ये इंग्रजांविरुद्ध छापे मारले आणि त्यांच्या मालमत्तेचं नुकसान केलं. त्यांनी गोरगरीब जनतेला मदत केली आणि त्यांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत पेटवली. उमाजी नाईकांच्या कार्यामुळे इंग्रज सरकार हे भयभीत झाले. त्यांनी उमाजी नाईकांना पकडण्यासाठी मोठी मोहीम उघडली. अखेर 3 फेब्रुवारी 1832 रोजी उमाजी नाईकांना ब्रिटिशांनी फाशी दिली. उमाजी नाईक हे पहिले भारतीय क्रांतिकारक होते ज्यांना ब्रिटिशांनी फाशी दिली. उस्ताद अल्ला रखा कुरैशी हे भारतीय तबलावादक होते, जे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात त्यांच्या योगदानाच्या माध्यमातून प्रसिद्ध झाले. त्यांचा जन्म 29 एप्रिल 1919 साली झाला आणि 3 फेब्रुवारी 2000 रोजी त्यांचं निधन झालं. उस्ताद अल्ला रखा यांनी अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केलं आणि तबला वादनाला एक नवीन उंचीवर घेऊन ठेवले. उस्ताद अल्ला रखा यांनी तबला वादनाला केवळ एक वाद्य न मानता त्याला एक स्वतंत्र कला प्रकार म्हणून ओळख दिली. त्यांनी तबलाच्या विविध तालांवर प्रभुत्व मिळवले आणि आपल्या वादनाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून टाकले. उस्ताद अल्ला रखा यांनी अनेक विद्यार्थ्यांना तबला वादन शिकवले आणि त्यांच्या पुढील पिढीला या कलेचा देखील वारसा दिला.